बाराव्या शतकामध्ये बागेवाडीमध्ये यांचा जन्म झाला. बाराव्या शतकामध्ये जो काम केलेलं आहे त्याचं आज वैशिष्ट्य आहे की हे ज्यावेळेला आठ वर्षाचे होते त्यावेळेला त्यांनी की मुंज करायची होती. मग त्यांनी असं केलं की स्त्री आणि पुरुषांची किंवा बहिणी आणि भावाची मुंज का करायची नाही? तिथून त्यांनी हा विरोध केला की स्त्री आणि पुरुष हे सगळे सारखे आहेत आणि म्हणून त्यांनी कुडल संगमला त्या ठिकाणी गेले आणि त्या ठिकाणी त्या ठिकाणी त्यांनी त्यांची दीक्षा घेतली. अशा वेळेला म्हणजे भेदभाव करायचा नाही, सगळे समान आहेत. जाती जातीमध्ये कसा म्हणजे भेद होतो तो भेद त्यांनी नष्ट केलेला आहे. एका म्हणजे ब्राह्मणाची मुलगी आहे आणि चांभाराचा मुलगा, त्यांच्यावर त्यांनी विवाह केला. म्हणजे त्यावेळेला बाराव्या शतकामध्ये महात्मा महात्मा ज्योतिराव महात्मा बसवण्णांनी हा कार्यक्रम केलेला आहे. म्हणजे त्यावेळेला जातीवाद जो होता तो त्यावेळेला त्यांनी नष्ट केलेला. तर अशा ह्या महामानव आणि जर आपल्यामध्ये जर काही संपत्ती जर असेल, जर एखादा त्यांच्या घरामध्ये एकदा चोरी झाली होती आणि एक माणूस आला आणि त्यांनी पैसे घेऊन गेला आणि त्या ठिकाणी सोनं नाणं होतं ते घेऊन गेले. घेऊन गेल्यानंतर त्याला पकडलं. पकडल्यानंतर त्यांना सांगितलं की या माणसानं माझं घरची सगळी चोरी केलेली आहे, त्याला शिक्षा दिली पाहिजे. तर तो का म्हणाला, मी चोरी केली बरोबर आहे, पण माझ्या घरामध्ये अन्न नव्हतं, धान्य नव्हतं, मुलं सगळी आजारी होती आणि मग मी त्यांना त्यांची त्यांना त्यांचं म्हणजे पालनपोषण मी कसं करणार, असं ज्यावेळेला त्याला सांगितलं, हे ज्यावेळेला महात्मा बसवेश्वरांना कळालं त्यावेळेला ते म्हणाले की मी इथून पुढं ही गरिबांना धान्य, गरिबांना जे धन आहे ती त्यांनी देणगी. म्हणून महात्मा बसवण्णांनी काय केलं, गरिबांना जे धान्य जे धन आहे ती संपत्ती त्यांनी वाटून टाकली. म्हणजे अशा रीतीनं आणि भेदभाव जो होता तो अजिबात केलेला नाही. अशा या महामानवाला कोटी कोटी प्रणाम.